आता सोमवार पण आम्हाला वेळ आहे. आम्ही आज आधी एकवीस फक्त नॉमिनल आज डिक्लेअर करायचं म्हणून आम्ही एकवीस सीट आपण डिक्लेअर करतोय आणि त्यानंतर तर सोमवार पण काही आलं तर विचार करायला आम्ही आमचे ओपन आहे. काय पण
चर्चा करून निर्णय घेऊ त्याच्याबद्दल.
साहेब साहेब अ, तुम्ही काँग्रेसवरती नाराज, महायुतीसोबत, भाजपसोबत, कोणासोबत असणार आहे?
लढाई तर पहिलं लढाई तर महायुती याच्याबरोबरच आहे. काँग्रेस बरोबर आमची लढाई असायचा प्रश्न नाही. की काँग्रेसचं इथलं नेतृत्व जर आम्हाला जवळ करत असेल तर त्या नेतृत्वाला कुठेतरी आपली आमची महत्त्व, आमची किंमत ही जनता आमच्या पाठीशी किती आहे हे दाखवण्याचा वेळ आलेला आहे. कारण काँग्रेसची आमचा वाद नाही आहे, महाविकास आघाडीचा नाही, इंडिया आघाडीचा नाही आहे. फक्त एक व्यक्ती या कोल्हापूरच्या इलाक्याने जी चुकीच्या पद्धतीनं मार्गाला न्यायला लागले ही इंडिया आघाडी, ते थांबवण्याचा प्रयत्न आम्ही करतोय.
तिसरी आघाडी म्हणून फक्त आप, वंचित बहुजन आघाडी किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट फक्त इतक्यावरच नसून यामध्ये सगळ्या बहुजन चळवळ संघटना पण आहेत. मग त्यात बहुजन रिपब्लिक सोशलिस्ट पार्टी आहे, ऐक्य चळवळ आहे, तशा बऱ्याच संघटना आहेत, त्या देखील यात समाविष्ट आहेत. म्हणजे कृपया आपण सगळ्यांनी ते पण लक्षात घ्या.
त्यांच्यासाठी एखादी जागा दिली का नाही त्यांनी?
मटकी चळवळी संघटना
आहे आहे दिले.
त्यांच्यासाठी एखादी जागा सोडल्या का ते पक्ष?
जागा सोडल्या तुमच्यासाठी.
ते पोट जा
त्या म्हणून आम्ही अजून आहे ना, अजून वेळ म्हणून आम्ही थांबवलं ना.
एखादी नाही, त्यांच्यासाठी आम्ही ज्या मागतील त्याचं स्वागतच आहे.
नाही, पोट जागा सोडलेले आहे त्यांच्या, आमच्याच सोडले.
तर आज आमच्या एक्क्याऐंशी जागा तयार आहेत तिघांच्या, त्याचं आम्ही थांबलो का की
त्याच्यामध्ये आर पी आठवले गट पण आहे का?
नाही नाही, अहो ते माहिती बघा, ते आमच्या
शिवसेना ही आली तर आम्ही स्वागत करू. युबाटा
नाही, चर्चा सुरू आहे त्यांच्या,
चर्चा सुरू आहे,
चर्चा चालू आहे.
ते दोन सोडून डावे
त्यांच्याशी चर्चा चालू आहे.
चर्चा सुरू आहे.
पक्ष आणि जनता दल त्यात नाही आहे, अजून नावं नाही आहे, तर त्यांच्यावर तुमचा संवाद आहे का?
आज त्यांची मागणी आमच्या इंडिया आघाडीमध्ये कुठेच नव्हती, त्यामुळे आज ही इमर्जन्सी घेण्याचं कारण काय की कुठेतरी याला तोंड फुटावं म्हणून त्यांच्याकडनं आज आम्ही त्यांच्याशी संपर्क साधणारच आहे. दोन दिवस आम्हाला अशी वेळ आहे, संपर्क साधून त्याच्यामध्ये काय असेल तर आम्ही त्याचा विचार नक्की करणार.